नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमस्कार दादा, नमस्कार काका, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आ, तर शेतकरी बंधूंनो, मी पांडुरंग बाबर आधुनिक शेतीचा गोडवा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. पशुखाद्य तयार केलं जातं, त्या मशीनविषयी आणि मशीन कसं काम केलं जातं, मशीन तयार कशी होते आणि लहान अ, प्रमाणात कसा व्यवसाय चालू करता येईल, अगदी शेतकरीसुद्धा हा व्यवसाय स्वतःचा टाकू शकतो किंवा वैयक्तिक वापरासाठी भरडा मशीन कसं घेऊ शकतोय आणि पॅकिंग वगैरे असेल, प्रिंटिंग असेल, तर आज V D S agro Aundi, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आणि त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेणार आहोत. प्लॅन्ट कशा प्रकारे टाकला पाहिजे, काय बजेट आहे हे पण सांगून घेऊया. पहिल्यांदा ओळख करून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार सर, मी Vishal Shinde, V D S agro technology owner.
हां सर. आणि दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव वैभव गणेश भोसले.
दादा नमस्कार.
राकेश विभुते.
बरं का, हां नाव सांगा आपलं.
नमस्कार, बाळू साळुंके.
हां बरं. अ, एखाद्या व्यवसायाला सपोर्ट कसा करायला पाहिजे याचं समोर उदाहरण देतोय, कारण अर्धा एच पीच्या पाण्याच्या मोटरवर वरती सर तुम्ही भरडा मशीन तयार केलं, मी समोर बघितलं त्यावेळेस, आणि त्यापासून आज पन्नास एच पीपर्यंत भरडा मशीन बनवता.
हो हो
त्या त्या सगळ्या गोष्टीसाठी आणि व्यवसायासाठी सपोर्ट करणारी सिस्टीम त्यांची आज ओळख करून घेऊया. दादा नाव सांगा आपलं.
दत्तात्रय शिंदे.
दत्तात्रय शिंदे, राहणार औंढी, तालुका मोहोळ.
हां, औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तुम्ही जाग्यावर येऊन पण काम बघू शकता. ऑर्डर देताना क-, सर कशा प्रकारे करावं लागेल?
ऑर्डर देताना आता जे काही लांबचे लोक आहेत, म्हणजे आउटसाईडला चारशे पाचशे किलोमीटर, त्यांनी आपले व्हिडिओ फोटोज वगैरे बघून किंवा आसपास दिलेले आपले मशीन असतात लो ते लोकल एरियामध्ये, तिथं पण स्वतः व्हिजिट करून तिथलं मटेरियल वगैरे मशीन कशी चालते हे बघू शकतात.
हां बरं, हां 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 हां
तिथून ऑनलाईन पेमेंट पण केलं तरी ऑर्डर आपण बुकिंग करतो आणि त्यांच्या जो वेळ दिलेला असतो त्या वेळेमध्ये आपण डिलिव्हरी करतो त्यांना मशीन.
हां हां बरं बरं.
हां,
आणि जर एखाद्या शेतकऱ्याला, अ, तिथल्या शेतकऱ्याचं कॉन्टॅक्ट पाहिजे, तिथं जाग्यावरती जाऊन बघू शकता आणि परत इथं येऊन सुद्धा तुम्हाला ते ऑर्डर देऊ शकतं.
हो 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 तसं पण करू शकतात.
हां सर, पहिल्यांदा आपण काय करूया, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या, कारण काय होतं प्रत्येक वेळेस शेतकरी, अ, मोबाईल नंबर मागत असतात, पण सुरुवातीलाच आपण व्हिडिओमध्ये तुमचा नंबर देऊया जेणेकरून त्यांना माहिती होऊन जाईल.
बरोबर. हो, माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर सोळा वीस.
हां
आणि जर बायचान्स माझा व्यस्त लागत असेल किंवा काही कारणानं नेटवर्क नसेल तर दुसरा नंबर माझ्या पप्पांचा पंच्याण्णव सत्तावीस सत्तर एकतीस पंच्याहत्तर.
हां हां ओके. तर, अ, सर आपण आता माहितीकडे वळूया. अ, यामध्ये किती एच पीचं मशीन घ्यावं ला-, पाहिजे किंवा लहान शेतकरी असेल, वैयक्तिक वापरासाठी असेल किंवा छोटासा व्यवसाय असेल ज्यांना घरी पण वापरायचा आणि विक्रीसाठी पण भरडा बनवायचा आहे, हां म्हणजे कॅटल फीड बनवायचं आहे, अशा शेतकऱ्यांसाठी आपल्याकडे जे मॉडेल आहेत त्या मॉडेलची आता आम्हाला सविस्तर माहिती द्या.
हे सगळ्यात आपलं लहान मॉडेल आहे, तीन एच पी आणि पाच एच पी मोटर वगैरे चालतं. हे सिंगल फेजला पण चालणार, थ्री फेजला पण चालणार. ज्यांना घरगुती वगैरे वापरायचं आहे, लहान म्हणजे ज्यांचे काही पाच सहा दहा गाय आहेत, जर्सी गाय, त्यांना स्वतःसाठी यूज करायला पण चांगला आहे. आणि ह्याच मशीनला जर पाच एच पीची तुम्ही जर मोटर टाकत असाल तर तुमचा स्वतःचा भरडा करून प्लस आसपास जे शेजारचे लोकं असतात वस्तीवर वगैरे जे भरडाला लोकं येतात त्यांसाठी भरडून द्यायला पण हे चांगलं आहे. आता प्रायजिंगचं कसं राहतं याचं मोटरवर डिपेंड आहे, कंपनी मोटरची कोणती घेत आहे त्याच्यावर. ला मोठ्या मोटर मो मोठ्या मशीनमध्ये जास्त काय फरक पडत नाही, कारण आपण ब्रँडेड मोटर देतो, टेक्समो किंवा क्रॉम्प्टन. आता हे लहान मशीनमध्ये कसं आपण विदाऊट मोटर जर विचार केला ह्याचा तर आपण पस्तीस हजार रुपयाला देतो हे मशीन, एक वर्ष वॉरंटी सहित येते. आणि ह्याला जर आपण लक्ष्मी मो मोटर वगैरे टाकली तर हे मशीन पंचेचाळीस हजारमध्ये बसेल. आणि ह्यासाठी जर तुम्हाला ब्रँडेड मोटर म्हणजे क्रॉम्प्टन वगैरे जर पाहिजे असेल तर मोटरची किंमत, मशीनची किंमत पूर्ण पन्नास हजार जाईल. बिना मोटरचे आपण पस्तीस हजार रुपयाला मशीन देतो हे. आता हे काम चालू असलेली मशीन दहा एच पी जवळपास साडेतीनशे किलो ताशी ॲव्हरेज काढेल. ह्याच्यामध्ये पण तुम्ही मॅन्युअल पण घेऊ शकता, बजेटनुसार ऑटोमॅटिक पण घेऊ शकताय. आणि मशीनचं तुम्ही मटेरियल बघू शकताय, मटेरियल एकदम हेवी आहे. ह्या मशीनचं बजेट जवळपास मॅन्युअल जर मशीन घेतलं तुम्ही मोटरसोबत घ्यायचं म्हणलं तर एक लाख वीस हजार रुपये बसेल. त्यामध्ये तुम्हाला क्रॉम्प्टन मोटर येईल, एल टी एल केचं स्टार डेल्टाचं स्टार्टर येईल, प्लस तुम्हाला म्हणजे चालू करून माल काढून दिला जाईल ह्या मशीनमधून. आणि ऑटोमॅटिक सेटअप असेल तर जवळपास एक लाख साठ हजारपर्यंत बजेट जाईल टोटल. एक लाख साठ हजारमध्ये तुमचा सेटअप चालू करून एक वर्ष वॉरंटी राहणार प्लस त्याला. आता ते झालं दहा एच पी पंधरा एच पीचं मॉडेल, म्हणजे जे नवीन उद्योजकांसाठी होतं. जे आता जुने उद्योजक आहेत त्यांना म्हणजे आता पहिले मशीन माल चालू आहेत, मटेरियल माल काढायला पाठवायला पुढं चालू होतं, पण त्यांना मा पहिल्या मशीनमधून मटेरियल कमी पडतं आहे, माल कमी पडतो बाहेर पाठवायला. त्यांना जर एक्सपांड वगैरे करायचं असेल त्यांचा उद्योग, त्यासाठी हे मोठे मशीन पण आपल्याकडे आहेत. आता हे मशीन आहे पंचवीस एच पीचं, पंचवीस एच पी पंच पंचवीस अधिक पाच म्हणजे सेपरेट ब्लोअर सिस्टीम आहे याला. हे जवळपास ताशी एक टन माल काढेल, एक हजार किलो. आणि याच्यापेक्षाही मोठे मशीन आपल्याकडे आहेत, दोन टनपर्यंत ताशी ॲव्हरेजचे मशीन आहेत आपल्याकडे. ह्या मटेरियलची ह्या मशीनच्या मटेरियलची जाडी बघा तुम्ही, हे दहा एम एम जाडीचा सगळा पत्रा येतो. आतले कटर सगळे पंचवीस एम एम जाडीचे कटर आहेत, लाईफ टाईमपर्यंत कटरला काय होणार नाही. आता नवीन उद्योजकांसाठी जर म्हटलं तर कधी कधी बजेटचं वगैरे प्रॉब्लेम येतात, मग त्यांच्यासाठी बँक लोन वगैरे हे सुविधा म्हणजे होऊ शकते. आपलं कसं बिलिंग वगैरे सगळं जी एस टीमध्ये आहे, त्याच्यामुळं बँक लोनला काय अडचण नाही. प्लस आता नवीन स्कीम आहे P M F M E, ह्या योजनेतून पस्तीस टक्के पस्तीस टक्के सबसिडी आहे, पस्तीस टक्के सबसिडी आहे मशीनसाठी. म्हणजे बँक लोन जर तुम्ही करत असाल, ज्यांना बँक लोनची खरोखरच गरज आहे, त्या स्कीममधून करून घ्यायचं. स्कीममधून करून घेतलं एक दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला सबसिडी तुमच्या करंट अकाउंटला जमा होते. हे बकेट एलिव्हेटर आहे सर, म्हणजे आपण जे ऑटोमॅटिक सेटअप जे असतात, म्हणजे दहा एच पी पंधरा एच पीपासून जे पुढं वीस एच पी पंचवीस एच पी जे जे मशीन असतात मोठे, त्यासाठी लिफ्टिंगची आवश्यकता असते. खड्ड्यातून माल लिफ्टिंग करून वर मशीनला फिडिंग करण्याचं काम करते हे. हे मध्ये आपल्याकडे दोन मॉडेल आहेत, हे बकेट एलिव्हेटर, दुसरा जो आहे तो स्प्रिंग कन्व्हेअर, तो पाईपवाला येतो, त्यामध्ये स्प्रिंग असते, ते स्प्रिंग मार्फत म्हणजे दहा एच पीपर्यंत जर म्हटलं तर स्प्रिंग कन्व्हेअर योग्य आहे, आणि जर पंधरा एच पीपासून पुढं म्हटलं तर बकेट एलिव्हेटर बेस्ट राहील त्यांच्यासाठी. प्राय प्राईसचा विचार केला तर आपण इन्स्टॉलेशन सहित पन्नास हजारपर्यंत बजेट जाते ह्याचा. स्प्रिंग कन्व्हेअरचं जर बजेट म्हटलं तर स्प्रिंग कन्व्हेअर जरा कमी बजेटमध्ये बसतो, विथ मोटर तुम्हाला पस्तीस हजार बसेल आणि इन्स्टॉलेशन करून आपलं माणूस फिटिंग करून चालू करून द्यायचं म्हटलं तर चाळीस हजारपर्यंत होऊन जाईल ते.
हा आहे तो सायक्लॉन, म्हणजे मॅन्युअल मशीनसाठी म्हणला तर तो तसा सायक्लॉन येईल छोटा, ज्याच्यातून की कंटिन्यू म्हणजे ग्राइंड केलेलं मटेरियल कंटिन्यू बॅगमध्ये पडणार, त्यामध्ये स्टोरेज नाही येणार. आणि ॲटोमॅटिक जे सेटअप असतात त्यासाठी हे असे सायक्लॉन येतात मोठे. आता हे पाचशे किलोवाला, तो तीनशे किलोवाला, तो अडीचशे किलोवाला, जसं मशीनचं कॅपॅसिटी असते त्यानुसार सायक्लॉनची पण स कॅपॅसिटी कमी जास्त होते. आपण जे मॅन्युफॅक्चरिंग करतो ते फक्त मशीनचंच नाही, तर त्यासाठी लागणारे पी पी बॅग वगैरे ते पण आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग होतं. त्यामध्ये कलर प्रिंटिंग, जसं कस्टमरला कलर पाहिजे त्यानुसार आपण प्रिंटिंग करून त्यांना देऊ शकतो. हे तुम्ही बघू शकता, आता बॅग प्रिंटिंग वगैरे केलेले आहेत आपण इथं. हे कलर प्रिंट केलेली बॅग. हे आपली प्रिंटिंग मशीन, म्हणजे कस्टमरला जे उद्योजक आहेत त्यासाठी बॅग कंपल्सरी लागतात. मग त्यांच्या नावाचं जर प्रिंटिंग करून घेतलं तर जाहिरात लय लवकर होती त्यांची ब्रँडिंग, ते पण आपण बॅग त्यांना प्रोव्हाइड करतो. हे त्यांच्या नावाचा स्टेरिओ तयार करून घेतो आपण पहिल्यांदा. हे स्टेरिओ मग जसा कलर पाहिजे त्यानुसार आपण त्यांना प्रिंटिंग करून देतो कस्टमरला पाहिजे त्या रिक्वायरमेंटनुसार. जवळ आता ह्याचं बॅगचं रेट जर म्हटलं तर तुम्ही प्लेन बॅग जर घेतली तर आपल्याकडे तेरा रुपयेपर्यंत प्लेन बॅग बसेल तुम्हाला. आणि प्रिंटिंग करून घेतली तर चौदा रुपये सिंगल कलर, साडे चौदा रुपये डबल कलर आणि पंधरा रुपये ट्रिपल कलरपर्यंत जाईल. साईज पन्नास किलो पॅकिंगमध्ये तुम्ही करू शकता. पन्नास किलो म्हणा, त्याच बॅगमध्ये पंचेचाळीस किलो पण पॅकिंग करायला काय अडचण नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मशीनचे बुकिंग करताना आपण जे ॲडव्हान्स पेमेंट वगैरे टाकत असतो, काही लोकांना म्हणजे त्यांनी कामात त्यांच्या कामातून वेळ निघत नसतो की यायला इथं आपल्या इथंपर्यंत यायचं, मशीन बघायची, मटेरियल कसं आहे बघायचं. तर माझं तर म्हणणं हे हे एकच आहे की जे जवळचे लोकं आहेत त्यांनी डायरेक्ट इथं आपल्या वर्कशॉपला येऊन कसं मटेरियल होतं आहे, मटेरियल काय आहे किंवा कसं काम करतात हे बघणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे लांबचे लोक आहेत त्यांच्यासाठी पण माझं एक सांगणं आहे की आपले त्या एरियामध्ये ऑलरेडी मशीन गेलेले असतात, तर तिथं एखाद्या प्लांटवर आपल्या व्हिजिट करून आपण कस्टमरला शंभर टक्के तिथले नंबर देतो, कॉन्टॅक्ट देतो, तर तिथं जाऊन तिथलं मशीन बघून तिथलं त्या कस्टमरचा रिस्पॉन्स काय आहे आपल्या मटेरियलबाबत, मशीनबाबत किंवा आपल्या सर्व्हिसबाबत हे बघणं गरजेचं आहे. आणि माझं तर म्हणणं एकच आहे की तिथं जाऊन कस्टमरचे आपले मशीन बघून त्यांचा काय रिस्पॉन्स आहे बघून नंतरच मशीन बुकिंग करा. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण इथंच थांबणार आहोत. धन्यवाद.